आणि माझे केस तुम्ही बघतच असाल, तुम्हाला पण असे माझ्यासारखे एकदम हेल्दी सिल्की असे केस हवे असतील. हे बघा केस माझे. ती तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही तुमच्या घरातल्यांच्या खाण्यात वर्षभरात का सकाळी मुलांना चहा बिस्किट किंवा वयोवृद्धांना सुद्धा, आणि जास्तच वयोवृद्ध असतील ना तर तुम्ही आणखीन बारीक हे मिक्सरला करू शकता. हाय, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज एका महत्त्वाच्या टॉपिकवरती मी तुम्हाला बोलणार आहे. तुम्हाला वाटतं का की तुमच्या घरातला प्रत्येकजण म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत व्यक्ती हा सुदृढ असला पाहिजे आणि त्याला कोणत्याही प्रकारे दवाखान्यात जात जावं लागू नये, इवन आपल्याला स्वतःला सुद्धा. कारण सगळ्यात जास्त एनर्जी जर कोणाची घरातली खर्च होत असेल तर त्या प्रत्येक घरातल्या स्त्रियांची होत असते. आणि लहान मुलं पण खूप म्हणजे उठ बस धावपळ करत असतात, त्यामुळे त्यांनासुद्धा एनर्जीची वाढत्या वयामध्ये गरज असते. तर तुम्ही आज मी सांगते म्हणून एका गोष्टीकडं लक्ष देऊन बघा आणि स्वतःला पण हा मी प्रश्न करते आज तुम्हाला, की तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही तुमच्या घरातल्यांच्या खाण्यात वर्षभरात खसखस कितींदा म्हणजे आणता खाण्यापिण्यात, किंवा तीळ किती वेळा खाता तुम्ही वर्षातून, किंवा तिळांचे कोणतेही पदार्थ, किंवा तुम्ही अजून त्यातला जर दुसरी गोष्ट म्हटलं तर डिंक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही डिंक खाण्यात असतो का? बघा, आपल्या पिढीच्या काळामध्ये आपली आजी आई आपल्या खाण्यामध्ये डिंक, खसखस किंवा खजूर किंवा खारीक तर माझ्या मते जर कोण लाडू क वगैरे करत असेल ना किंवा डिंकवडा तरच. तर तुम्ही मी सांगते म्हणून स्वतःला प्रश्न विचारा एका मिनिटासाठी, थोडंसं हा व्हिडिओ वाटल्यास पोज करा आणि प्रश्न विचारा की आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये खसखशीचा वापर वर्षातून कितीदा करतो, तिळाचा वापर कितींदा करतो, जे काही मी पदार्थ सांगितले डिंक यांचा कितीदा वापर करतो हे लक्ष देऊन बघा. आणि जर तुम्ही या गोष्टींचा वापर करत नसाल तर येत्या नवीन वर्षामध्ये या गोष्टी आहेत ना, तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या घरातले सगळे सुदृढ राहावेत, हेल्दी राहावेत, कोणालाही दवाखान्याला जावं लागू नये, तर पुढची जी मी ड्रायफ्रूटच्या लाडूची रेसिपी दाखवणार आहे ते तुम्ही नक्की बघा. अगदी कमी तामझाम करता साध्या पद्धतीनं दाखवली आहे. आणि मी नेहमी ड्रायफ्रूटचीच करते असं नाही, कधी तिळगुळाचे करते, कधी शेंगादाणा तिळगुळाचे करते. इथून पुढं त्या रेसिपी पण मी माझ्या साध्या पद्धतीनं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. बघा, तुम्ही विचार करा, आपण एकदा ड्रायफ्रूट या लाडूसाठी फक्त सहाशे रुपयेपर्यंत मला खर्च आला. तुम्ही विकत घ्यायला गेला तर एवढेच लाडू तुम्हाला नऊशे ते हजार रुपये किलो वगैरे त्याच्यापेक्षा जास्त पण मिळतील, पण ते घरीच लाडू अगदी सहाशे रुपयाचं तुम्ही साहित्य आणलं की होऊन जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे नेहमी सहाशे रुपये म्हणजे म महिन्यातून माझ्या मते कोणाला जास्त नसतील, कारण तुम्ही बघा इतर जर काही गोष्टींचा आपण विचार केला नॉनव्हेज वगैरे किंवा धरून चला एखाद्या चार व्यक्ती आहेत घरात तुमच्या, पाच व्यक्ती आहेत, त्यातली एक जरी व्यक्ती तुमच्या घरातली आजारी पडली आणि त्या व्यक्तीला एक तीन दिवसासाठी जरी ॲडमिट करावं लागलं तर साधारणतः पाच हजार खर्च झाल्याशिवाय आपण दवाखान्याची पायरी खाली उतरत नाही. मग माझ्या मते आपल्याला असं महिन्यातून कधी तिळाचे, कधी शेंगदाण्याचे, कधी आता आज मी तुम्हाला दाखवणार आहे तशा पद्धतीचे ड्रायफ्रूटचे लाडू करून खायला काहीच राहणार नाही, कारण रक्ताची कमी राहणार नाही, केसाचे कुठले प्रॉब्लेम येणार नाहीत, स्किनचे कुठले प्रॉब्लेम येणार येणार नाहीत. तर आजचा हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा आणि येत्या नवीन वर्षात स्वतःमध्ये स्वतःच्या किचनमध्ये आवर्जून या गोष्टी वापरायला चालू करा, कारण मी या गोष्टी वापरते आणि हेल्थचे कोणते इश्यू माझ्या घरात नसतात, केसांचे नसतात, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा ही गोष्ट शेअर करावी. आणि माझे केस तुम्ही बघतच असाल, तुम्हाला पण असे माझ्यासारखे एकदम हेल्दी सिल्की असे केस हवे असतील, हे बघा केस माझे, तर तुम्ही नक्की प्रयत्न करा. एकदम लांब असे केस आहेत माझे आणि ते याच गोष्टीमुळं की साध्या सो सोप्या गोष्टी आहेत आणि त्या माझ्या खाण्यामध्ये असतात, त्यामुळं हे बघा. तरी मी मागच्या दहा बारा दिवसापूर्वी साधारणतः एवढी अशी केस खालून मी कट केलेत, कारण थोडीशी कट केली म्हणजे वाढ पण व्यवस्थित होती केसांची आणि एकदम मऊ केस आहेत माझे. आणि बघा तुम्ही कसे वाटते तुम्हाला, तर तुम्ही या गोष्टींची काळजी घ्या, तर तुमचे पण केस असे माझ्यासारखे होतील. आणि माझ्या मुलींचे सुद्धा असेच माझ्यासारखे केस आहेत. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल रेग्युलर तर तुम्हाला माहितीच आहे. तर असो, तुमचा जास्तीचा वेळ न घेता रेसिपी शेअर करते, नक्की बघा. आणि आवडली रेसिपी तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करायची आहे. तर बघा मग रेसिपी आजची. गॅसवरती लाडू बनवण्यासाठी इथं स्टीलची कढई मी गरम करण्यासाठी ठेवली होती. त्याच्यामध्ये पोहे खाण्याचा एक चमचा तूप टाकून घेतले आणि तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये एक जो डिंक आहे तो टाकून बघणार आहे, कारण आपलं तूप चांगलं गरम झालेलं असायला हवं. आणि डिंक तळत असताना सगळ्यात महत्त्वाची घ्यायची काळजी म्हणजे डिंक पूर्ण फुलेपर्यंत बारीक गॅसवरती अगदी सतत हलवत डिंक फुलवून घ्यायचा. म्हणजे लाडू खाताना किंवा डिंकवडा बनवताना बनवला जरी आणि त्याच्यात डिंक वापरला म्हणजे डिंक आपल्या दातांना बिलकुल चिटकत नाही. डिंक कधी चिटकतो? जेव्हा तुम्ही व्यवस्थित त्याला फुलण्यासाठी वेळ देत नाही तेव्हा. त्यानंतर आत्ता त्याच कढईमध्ये मी ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी बदाम, एक वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड आणि दोनच चमचे पिस्ता, कारण माझ्याकडे पिस्ते थोडे कमी होते. अगदी दोन मिनिटासाठी सतत हलवत भाजून घेतले. त्यानंतर सुकं खोबरं, जे खोबऱ्याची वाटी असते ना तेच माझ्याकडे होती, तर ती बारीक चिरून मिक्सरला मस्त अशी त्याची बारीक पूड करून घेतली आहे, जेणेकरून लहान मुलं असू देत किंवा वयोवृद्ध असू देत त्यांच्या दातामध्ये खोबऱ्याचा कोणताही तुकडा वगैरे अडकला जाणार नाही, इतकंच ते मी बारीक करून घेतले. त्यानंतर हे खोबरं सतत हलवत थोडासा पिवळसर किंवा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. खोबरं काढून घेतल्यानंतर मी जी आता तुम्हाला खजूर दाखवली होती दोनशे ग्रॅम, ती दोनशे ग्रॅम खजूर मी मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली आहे, जास्त वेळ फिरवायची नाही. आणि ही खजूर भाजत असताना आपल्याला फक्त एक मिनिटासाठी भाजायची आहे. खजूर जर तुम्ही जास्त वेळासाठी भाजली तर तुमच्या लाडूची टेस्ट बिघडू शकते, त्यामुळे खजूर भाजत असताना तुम्ही एवढी टिप माझी लक्षात ठेवा की फक्त एकच मिनटं हिला गरम करा, त्याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही याला कढईमध्ये ठेवू नका. त्यानंतर दोन चमचे खसखस जी आहे ती मी भाजून घेणार आहे. ऑलरेडी आपली कढई भरपूर तापलेली होती, त्यामुळे मी गॅस बंद करून घेतला आणि या कढईमध्ये मस्त अशी सोनेरी रंग येईपर्यंत ही खसखस जी आहे ती भाजून घेणार आहे. खसखस थंड झाली की यातली एक चमचा खसखस जी आहे ते मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहे आणि जे भाजलेले निम्मे ड्रायफ्रूट आहेत ते मिक्सर जारमध्ये टाकून मी याची छान बारीक पूड बनवून घेणार आहे. तुम्हाला जर खूप बारीक आवडत असेल तर बारीक करू शकता. आता तुम्ही बघू शकता की मी कितपत बारीक केली. ड्रायफ्रूट बारीक झाल्यानंतर जे आपण डिंक तळला होता त्यातला निम्मा डिंकसुद्धा असा मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि राहिलेला निम्मा डिंक आहे तो हाताच्या मदतीने मस्त मस्त असा चुरून घेणार आहे किंवा फोडून घेणार आहे, कारण लाडू खाताना असे छोटे छोटे डिंकाचे चंक्स दाताखाली आले ना तर लाडू खाण्यासाठी अप्रतिम लागतात. आणि कढईमध्ये तुम्ही बघत असाल की एक चमचा खसखस मी तशीच ठेवली आहे, कारण खसखससुद्धा अशी छान खाताना लागते. कढई जरी गॅसवरती तुम्हाला दिसली दिसत असेल पण गॅस चालू नाही आहे. आता कढई पूर्ण थंड झालेली आहे आणि आता तुम्हाला जे सगळं साहित्य दाखवलं होतं ते एका ताटात मी बारीक करून काढून घेत होते. ते सगळं साहित्य आता याच कढईमध्ये छान मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्हाला या लाडूच्या बाइंडिंगसाठी कोणत्याही प्रकारच्या गुळाची वगैरे काही गरज लागणार नाही. अगदी डायबिटीज, शुगर म्हणजे जे काही कोणाला जर शुगर खायची नसेल तर ते सुद्धा अशा पद्धतीचे खजूरचे लाडू बिनधास्तपणे खाऊ शकतात. आणि तुम्ही त-, जर घरात तुमच्या तसे लोक असतील तर त्यांच्यासाठी त्यांनासुद्धा इच्छा होत असते गोड खाण्याची, तर असे लाडू बनवू शकता. तर आत्ता बघा तुम्ही अगदी एकाच हाताने इझिली हे लाडू मस्त असे वळले जातात आणि खूप जास्तीही प्रेस न करता असेच हलक्या हाताने हे लाडू वळून घ्यायचेत. आणि टेस्ट तर तुम्हाला काय सांगू, या लाडूंची अप्रतिम अशी झाली होती. आणि त्यात सांगायचं विसरून गेले मी की एक चार अंजीर होते त्याचेसुद्धा छोटे काप करून या ड्रायफ्रूटमध्ये मी मिक्स केले आहेत. कसले मस्त दिसतात आहे बघा हे ड्रायफ्रूटचे लाडू. आणि इथं जे तुम्हाला दिसतंय ना ते अंजीरचे छोटे छोटे कट करून घेतले होते. अगदी चारच अंजीर आणले होते मी, जे ड्राय अंजीर असतात ते. आणि कसले भारी दिसतात बघा. सकाळ सकाळी मुलांना चहा बिस्किट किंवा वयोवृद्धांना सुद्धा, आणि जास्तच वयोवृद्ध असतील ना तर तुम्ही आणखीन बारीक हे मिक्सरला करू शकता. असे चंक्स जर ठेवले म्हणजे तुकडे ठेवले तर त्यांना चावत नाहीत, म्हणजे वयस्कर माणसांना, तर तुम्ही आणखीन बारीक करू शकता. पण बघा मी अशा पद्धतीनं केलेत तर इतकेच टेस्टला तर भारी झालेत, मी कायच सांगू तुम्हाला, मस्त एकदम. तर तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा, ही रेसिपी एकदम छान झालेत बघ. खसखस घातल्यामुळं, डिंक घातल्यामुळं याच्यातला पौष्टिकपणा आणखीनच वाढलाय. तुम्हाला हवं तर तुमच्या इथं मिळाले तर तुम्ही सूर्यफुलाचे बी, परत watermelon seeds, sunflower seeds, pumpkin seeds असे वेगवेगळे सीड्ससुद्धा तुपात भाजून बारीक करून या लाडूत घालू शकता.
माझे लाडू बनवून झालेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या घरातल्या सगळ्या लहान मोठ्या मुलांना सगळ्यांना खायला घाला आणि रिझल्ट सांगा. प्रत्येक महिन्यात हेच करा असं मी लाडू म्हणणार नाही. जसे सांगितले व्हिडिओच्या सुरुवातीला त्या पद्धतीनं कधी तिळगुळाचे म्हणजे तिळ शेंगादाण्याचे करा. तर असो, तुमचं जास्त न वेळ घाल घालवता आजची व्हिडिओ इथंच थांबवते. आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.